सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. मोठा देवी माता की जयच्या जयघोषात गुरुवारी भक्तांच्या साक्षीने मोठा देवी गडावर पारंपरिक पद्धतीने घटस्थापना देवस्थान समितीचे अध्यक्ष निरंजन नाईकवाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. सकाळी मोठा गावातून देवीचा सोन्याच्या मुखवट्याची वाजत गाजत गडावर आणण्यात आला. तत्पूर्वी गावात महाआरती दर्शन सोहळा आयोजित केला गेला. गावातील लोकांच्या दर्शनासाठी देवीचा सोन्याचा तांदळा ठेवण्यात आला. मोठा देवी गडावर शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात झाली आहे. देवी मंदिर गाभाऱ्यात मुख्य धार्मिक विधी देवस्थानच्या पुजाऱ्यांच्या मंत्रोच्चारात पार पडला. ग्रामीण भागात विविध संघटना, प्रतिष्ठान यांच्या वतीने विद्यार्थी तसेच तरुणांसाठी राबवल्या जाणाऱ्या उपक्रमातून कलागुणांना वाव मिळत असते. त्यामुळे अशा उपक्रमांना प्रवरेचे नेहमीच पाठबळ राहील अशी ग्वाही पद्मभूषण बाळासाहेब विखे ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुष्मिता विखे यांनी केले. येथील गोदामाई प्रतिष्ठानच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणुकीत उत्कृष्ट आरस व देखावा सादर केलेल्या अनुक्रमे 4 मंडळांना बक्षीस जाहीर केले. त्याचे वितरण करताना त्या बोलत होत्या. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील एका वैतागलेल्या मतदाराने शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शहरातील रस्त्याची जाणीव करून देणारा फ्लेक्स लावला आहे. या फ्लेक्स बोर्डवरील 5 वर्षाच्या आमदारकीने मालामाल झालेले ठेकेदार सामान्य श्रीरामपूर वासीय मात्र खड्ड्यांनी बेजार हा मजकूर चर्चेचा विषय ठरला आहे. नगरपालिका दरवर्षी रस्ते, गटार आदींसह विविध विकास कामे करत असते. आमदार खासदार फंडातूनही शहरात तसेच तालुक्यात कामे केली जातात. त्याचबरोबर राज्य आणि केंद्र शासनाकडूनही दरवर्षी कोट्यावधींचा निधी मिळतो. तरीही शहरासह तालुक्यातील रस्त्यांची अवस्था विदारक आहे. शेकडो कोटींचा निधी मुरतो कुठे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. जिल्हा बँकेच्या रिक्त असणाऱ्या जागा भरण्यासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. बँकेच्या विविध पदांच्या 700 जागांसाठी अर्ज करण्याची मुदत 27 सप्टेंबरला संपली होती. त्यानुसार ऑनलाईन दाखल अर्जातून पात्र उमेदवारांची यादी जिल्हा बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्याची माहिती बँक प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. दरम्यानच्या 700 जागांसाठी अंदाजे 27 ते 28 अर्ज प्राप्त झाल्याचे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्याचे भरतीसाठीच्या पात्र उमेदवारांच्या यादीवरून दिसत आहे.
नेवासा तालुक्यातील बाबुळखेडा या गावामध्ये गुरुवारी रोजी पहाटे 3 वाजताच्या सुमारास शिवशंकर बाबूराव कडू यांच्या घरावर दरोडा टाकला आहे. या दरोड्यात 7 तोळ्याचे सोने तसेच काही रोख रकमेची चोरी करून दरोडेखोर पसार झाले आहे. याबाबतची माहिती मिळताच नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी तत्काळ बाबुळखेडा येथे घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून जखमींना उपचारासाठी नेवासा फाटा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. सदर घटनास्थळी ahmednagar येथील पोलिसांचे श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ दाखल झाले आहे. या घटनेमुळे नेवासा तालुका हादरून गेला आहे. पुढील तपास नेवासा पोलीस करत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेतकऱ्याकडून 10,000ची लाच घेताना पाथर्डी येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील निमतानदाराला नगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. संजय भीमराव मनवरे असे पकडलेल्या निमतारदाराचे नाव आहे. त्याच्या विरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील कासार पिंपळगाव येथील शेतकऱ्याच्या शेतजमिनीच्या झालेल्या मोजणीचा अहवाल व नकाशा न्यायालयात सादर करण्याकरता संजय मनवरे याने लाच मागणी केल्याची तक्रार शेतकऱ्याने नगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. घोटी शहरातील कळसुबाई मित्रमंडळाचे गिर्यारोहक सन 1997 पासून म्हणजे गेल्या 28 वर्षापासून महाराष्ट्रातील सर्वोच्च असलेल्या कळसुबाई शिखरावर नवरात्रीत घटस्थापना करून विजयदशमीपर्यंत 9 दिवस उपवास करून दररोज सर्वोच्च शिखर सर करून कळसुबाई आईची मनोभावे पूजा करतात. याही वर्षी ही सेवा अखंडपणे सुरू ठेवली आहे. कळसुबाई मित्रमंडळाचे सर्व गिर्यारोहक आपले व्यवसाय कामधंदे सांभाळीत 28 वर्षापासून अखंडितपणे हा अनोखा छंद जोपासत आहे. भारतासाठी वर्ल्ड कप जिंकणे हे आमचे ध्येय होते. ग्रामीण भागातून चांगले क्रिकेटपटू व्हावे हीच भावना या अकादमी उभारण्यात आहे. या अकादमीतून भविष्यात शुभमन गिल, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, यशस्वी जयस्वाल यांसारखे उत्तम खेळाडू भारताला मिळतील. या भूमीत आल्यावर मनाला शांती मिळाली, मी परत नक्की येईल असे आश्वासन क्रिकेटपटू रोहित शर्मा यांनी दिले. राशीन येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट स्टेडियम व क्रीडा संकुलन भूमिपूजन समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार रोहित पवार यांच्यासह राजकीय पदाधिकारी उपस्थित होते. रोहित शर्मा यांनी मराठीत भाषण करीत उपस्थितांची मने जिंकली.
पारनेर तालुक्याच्या ग्रामीण विकासासाठी विकास कामे करत राहणे हे मी माझे प्रथम कर्तव्य समजतो. तालुक्यात माझ्यासोबत कुणाला स्पर्धा करायची असेल तर त्यांनी विकास कामांसोबत करावी. सध्या तालुक्यात विकास कामे न करता चुकीचं राजकारण करून तालुक्याची संस्कृती बिघडवली जात आहे. त्यामुळे मला राजकीय दृष्ट्या व्यक्तिगत त्रास होऊ देऊन काही उपयोग होणार नाही. तुम्ही स्पर्धा ही माझ्यासोबत विकास कामात करा, असं सुजित झावरे पाटील यांनी सांगितलं आहे. वडुले गावामध्ये पारनेर तालुक्याचे विकासाभिमुख नेतृत्व सुजित झावरे पाटील यांचे विशेष प्रयत्नातून 50 लक्ष रुपयांच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथील शासकीय जागेसह इतरत्र नियमबाह्य गाळे बांधणाऱ्यांना अतिक्रमण काढून घ्यावे अशी नोटीस तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांनी बजावली आहे. दरम्यान अचानक झालेल्या या कारवाईमुळे अतिक्रमणधारकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. टाकळीभान येथील शासकीय जागेत अतिक्रमण करून गाळ्याचे बांधकाम सुरू आहे. टाकळीभान ग्रामपंचायतीने याबाबतचे पत्र दिले आहे. अतिक्रमण काढण्याची सूचना केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.